जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गावात महिलांनी एकत्र येऊन गावात दारूबंदीसाठी मतदान घेऊन गावात दारूबंदी केली होती, मात्र गावात दारू विक्री करणाऱ्या अवैध व्यवसायिकांना राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस दलाचे पाठबळ असल्याने गावात मतदान झाल्यानंतरही दारूबंदी न झाल्याने गावकरी आक्रमक झाले असून, विशेष ग्रामसभा घेत गावात दारूबंदीचा ठराव करण्यात आला आहे. मागील गेल्या 5 महिन्यापूर्वी असलोद गावात महिलांनी एकत्र येत दारूबंदीसाठी मतदान घेत गावात दारूबंदी करण्याचा निर्णय घेतला, मात्र गावात दारूबंदी न होता गावात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू विक्री होत आहे. गावात कुठे कुठे दारू विक्री होते याची माहिती पोलीस प्रशासनाला असून, पोलीस त्याच्यावर कारवाई करत नसल्याचा आरोप गावाच्या सरपंचांनी केला आहे. गावात दारूबंदी करण्यात यावी आणि दारू विक्रीसाठी सहकार्य करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी विशेष ग्रामसभा घेण्यात आली असून, ग्रामसभेत चर्चा करण्यात येऊन दारूबंदीचा विशेष ठराव पास करण्यात आला आहे. एकीकडे प्रशासनातील अधिकाऱ्यांना गावातील दारूबंदी दिसत नाही का? स्थानिक अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे दारू विक्री होत असली तरी वरिष्ठ अधिकारी काय निर्णय घेतात, याकडे आता गावकऱ्यांचे लक्ष लागून आहे. सरकार ग्रामसभेच्या ठरावाला विशेष महत्त्व देत असताना नंदुरबार जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी ग्रामसभेच्या ठरावाला कचऱ्याची टोपली का दाखवतात, असा प्रश्नही आता आदिवासी भागातील नागरिक विचारताना दिसत आहे. या संदर्भात असलोद ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक व ग्रामस्थ यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाही, पण त्याना मायना गाव बी ते काही दपेल नाही. गाव बी नाही पड्या. बायासनी ना तुम्ही डायरेक्ट ना मतदान करा ना हो. बायासनी मतदान करा. गाव ते काय दपेलच नाही ना. मग ऐका माझे ना पंचायत नाही ऐका.
गाव देखला ते 10-12 लोक काय करतील?
गाव पाहिजे ना सपोर्ट का हो?
मग 10-12 लोक काय करतील?
पोलीस बी सपोर्ट पाहिजे.
पोलीस बी पाहिजे. या 10-12 लोक काय करतील?
आहे फक्त कागदपत्र फिरव त्या बायचा
त्या काय करतील?
गावचे लोक बसा रस्त्यावर बसा, ते कसे बनवत नाही.
बघा बाबा,
मोर्चा टाका, ते का बनवा आणि
लेटर काढा
पंचायती आणि अख्खा मेंबर बसतील आणि गावला लोक बसतील, गावला लोक बसतील.
मेंबर बी बसतील ना, त्या बाईची बी काम कोशिश होती, पण नाही होईना बाईची बी कोशिश, त्या काय
ते वय घे पहिला. लेटर काढा एक. आणि ते तगत राहून शेण नाही बियाना बाकी ना म्हणणं काय ते काय व्हायले बा, ते आमले बियाना ऐकू द्या बा.
पहिले दारूचा विषय केला, मग एक एक विषय तुला
हा, मग त्याला गाव बी गेलेले, त्याला सगळी बी गेली त्याला.
हा, नाही पण प्रत्येक विषय लागी का
गोळी बाई विचारा ना,
रिक्षा कोणी काय ज्यांनी खायलो तो बरी.
काय त्यांना काही
आहे ना का? गोळी बाई विचारा, 10,000 रुपयाला इथं टोपी दिली कोणी करा आहे ना.
हा, वाट लढाई होईल पैक्यात घरे घर कोणी बोलावले.
त्याला आहे ना, उलटाई कोणी आपला तुम्ही पुराणा होतं.
हा,
आप्पा पहिला एक विषय मार्ग लावा.
दारूबंदी
पोलीस मला दारूबंदी विषय सांगा, मार्ग लावा. हा, तो विषय मेन येतो, कारण तो विषय पुरता आहे ना आपला त्यांना तमा चालेल येतो. अरे बड्या बायाचे आहे ना करे नाही तुला बायाचे लई लईच नाही. मी अख्खा दिनभर आहे ना बायाचे वाया मी गाडी ना ते मतदान करायला आहे.
बोलाव.
नाही नाही होय,
अरे काय विषय ना टाइम वर येतो.
रस्ता रोको करा हो.
नाही बदली होईल यायनेवाली आडे लावा तर नाही क्या नाही बदलीच होईना मग डायरेक्ट.
कागद दारू बंद होईल, पण रस्ता रोको गरज आहे.
आई पंचायत ना आपला पंचायत बी काम आहे ना, त्याच्या सांगा नाही, त्यांना बी काम ते बंद करा नाही.
पता
आपण ज्ञान सांगता ते आमले ना तुम्ही ना म्हणजे ना फोटो काढलाय आणि आमना पंचायत मग तुम्ही काय करा ना दारे काय मग दगडी याच्या पुरता येतात का तुमच्या आडी?
म्हणजे आता तात्याने काय सांगितलं, 10-12 लोक म्हणजे कागद तर फिरवतो आम्ही.
हा,
आम्ही जर कागद फिरवला नसता तर आळी बाटली उभी बाटली झाली बी नसती. पंचायतने जर हे केलं, तुम्ही पंचायतला जे दोष देऊ राहिले, पंचायतने
पंचायतना दोष नाही, फक्त किरण किरण बी करत होता
गावकऱ्याला इतकं सहकार्य करेले, बरोबर आहे विलास भाऊ?
त्यांचं म्हणणं काय आता, आपण लेटर पाठवून मोर्चा करायचा.
तरी बी शेतकरी कोणीच नाही आपण गावले.
आप्पा तुम्ही सहकार्य करा नाही यानावर विषय नाही, मतदान व्हाय ना पटा काय व्हाय ना, पण माय बंद वस कशी नाही बुवा, यानावर बोलणार लोकांना तुम्ही सहकार्य दिलं नाही यानावर बी विषय नाही.
नाही आप्पा, फक्त मोर्चा आणि तारीख जाहीर करा.
हो तुम्ही ते
बरं का, लेटर लिहा, मोर्चा आणि तारीख जाहीर करा. या दिन हा बरं का.
कारण गावले ना एक आम्हीच होई राहिलो ना भाऊ, 1000 रुपये बंद होई, 1000 रुपये बंद नाही होई राहिली, मग यांना काय करा ना बुवा?
फक्त तारीख जाहीर करा. मग मोर्चा करा आणि तारीख
काय म्हणणं नाही, तुम्ही बी कर, परत तो किती यांनी बी कर तरी नाही होय ना.
उलटा याला मग पैसा आप्पा अशी होत.
कारण दोन तीन वेळा माणसं अख्खा गामा वर जाय राहणार
हा मग त्यानावर बोलणार बाकी ना दुसरं बोलणार नाही. यानावर आहे ना पहिले किती काय ना त्यांना तीन पट आधी जास्ती काय राहिनी, 3 पट जास्ती काय राहिनी, आज
जे जे बरं का आप्पा, जे जे ढाबा बनवलं ना या आवराला काही टाइम लागाव.
3 पट जास्ती काय राहिनी. आपण स्वतः देखील राहणार ना हो. मग इथला अख्खा दिनभर गाडी फिरायची नाही, मग उपयोग काय होईना बुवा, यानावर बोलणं आहे. आज ठीक आहे, आज आपला मनवर ताबा आहे, पण सकाळी उठीन आपला पोरे ताबा सुटला म्हणजे मग आहे. आणि मग आज काय मी काय म्हणालो, आज आपला मनवर ताबा आहे, सकाळी उठीन आपला पोरे ना मनवर ताबाच आहे का? ठीक आहे, मना बी दोन येतं, कोणा एक आहे, कोणा तीन येतं, मग या बी ते मग
8 दिवस 15 दिवस माहिती श्रमण कर, काय उपयोग आहे?
काय उपयोग होईना बुवा, यानावर बोलणं आहे.
नाही, ठीक आहे, तुम्ही एक मोर्चा काढला सर्व गाव मिळून बरं का, पंचायतीकडे काय तर पंचायत
सर्व गाव बीच नाही ना भाऊ, आधी जिथला बोला तिथला झोपतील, मागे तीन बट्टा दपी जातील, आई मी जाहीर करीन सांगतील. एक बी येवा नाही.
अहो तशी नाही ना हो.
हा, एक बी येवा नाही. हा,
तो लावत तो.
एक बी येवा नाही. आणि किती हा बायकोना बोलेलं आहे ना, लोक काय सांगतील पाहिजे तडे पिणी पटेल होता होतो, लोक सांगतील तडे पिणी पटेल होता तो.
मागे तीन बोलतील काय कोण नाही बोला.
एक तास जाय ना, त्याला फोन लावले एक तास जाय ना, तीन बाई दाढी अशी कोणती जात नाही, दाढी कोणती जात नाही, दाढी झाली ती दाढी नाही होई राहिली अजून.
एक मुखाने हा ठराव मान्य ना हो का नाही?
बडा गावले मान्य हो, त्याला मागून गावले बायाले मान्य ते ना विषय कुठे राहणार तो नाही बाया आहे ना, आवड्या गाड्या स्वतः ना बरी बरी नाही ना तरी मतदान करणं हो, गावले का गावले मान्य आहे ना ते
ग्रामसभा
ते मान्य आहे ना, गाव कुठे नाही म्हणावे, गावले मान्य आहे. मतदान वा नंतर आहे ना त्यानावर आहे ना काही आहे ना पोलीसवाल्यांनी सुद्धा आहे ना काही ऑब्जेक्शन लिहिलं नाही, काही नाही. जे आहे ना ते आहे ना दारू विक्री चालू जी. पहिले उलटी कमी होती पण आता उलटी जास्ती चाललाय नाही. हाय पोझिशन व्हायचे आले ते मग त्यांपुरता पंचायतवाला आले तेच सांगणार ते इथलं काम करीत नाही, मग तुम्ही काय करा बुवा यानावर, यानावर गोष्ट चाललाय नाही ती. पोलिसांनी ते ना तीन तीन फोन लावा तरी सुद्धा पोलीस एक बी नाही आठ लागून पिढेली, एक बी नाही भेटणार आठ लागून दाड्या करा ना त्या मग त्यांपुरता आहे ना आता ना असल्या आधी पंचायतवाला सांगू ते मग याची बदली करा बुवा, मग काहीतरी त्यांना माहिती मार्ग तरी शोधा ना. मग त्या पोलीस कसा पुरता येतं त्या नाही बाकीला बंद करा पुरता पोलीस येत ना, त्यानावर काही जर कधी आहे ना ऑब्जेक्शन नाही लिहिला ते काय उपयोग नाही असं.
मी असलोद गावची सरपंच सुशीला प्रकाश भील. आमच्या गावात दारूबंदीचं मतदान केलं होतं, पण काही लोकांनी काही दारू काही बंद नाही केली. आम्ही मतदान पण केला, आडी बाटली उभी बाटली सगळे बाया मिळून नंदुरबारला पण गेलो होतो आम्ही, कलेक्टर ऑफिसला कलेक्टर मॅडमला पण भेटलो, तरी पण आमच्या गावात दारू बंद नाही होते. इलेक्शन पण झाला, 5 महिने झाले तरी पण दारू बंद होत नाही. जवान मुलं पण दारू पितात, घरात पण खूप तोडफोड करतात, आई वडिलांना पण खूप त्रास करतात ते, तरी पण आमच्या गावात दारूबंदी नाही होत. गावात पण पोलिसांना सगळं माहिती आहे, तरी पण कुठे ऐकली जाते काय ऐकली जाते तरी पण ते काहीच करत नाही. आम्ही गावातले सगळे महिला मिळून सगळे इकडं ते दारूबंदीचे आम्ही तोडफोड करू, त्यांच्या घरात घुसून यांचे जिम्मेदार परिसर राहील, प्रशासन राहील.
असलोद गाव माहितली दारू माती झाले तर नाही खरं काम कर माय बाईस त्रास देतस, दारू पिपी येतस. हा 5 महिना जायना आम्ही मतदान कर, आडी बाटली उभी बाटली बटव घे मतदान आमना कटून नाही लागणं. हा तरी बी आमना गाव दारू बंद नाही होई राहिली. मग यानं काय करा ना ते?
हा, गरमाई बाईसले त्रास देतस, बाईसले जेवण जात नाही. हा, पोलीस ध्यान देतत नाही. मग यासनी काहीतरी करायला पाहिजे ना, पोलिससनी बी सांगायला पाहिजे ना. दारू पिपिन बस स्टँडच वर घरेस माहितला मात तसे. हा, मग आमना उपयोग काय मतदान करीन? घरे घरे बशी राहणार, ते नवतारा पोर एवढा लेकरे सोडी सोडी मरी राहणार. हा, या दादा लेकरे कोणी मागा ना, माय बाप का मागशील त्या? दारू बंदी व्हायला पाहिजे आपला गाव मा ते. आणि दारू नाहीच पाहिजे. जर दारू नाही बंद होईनी, आम्ही दारूवाला दुकाने फोडसूत, आम्ही रस्ता आंदोलन करसूत आम्ही. जमले कोणी काय सांगाल नाही. साहेब उन्हात ग्यात निसा सांगतस दारू बंदी होई जाई, बंदी होई जाई, दर पहिले आमना सही आली जातस, दर पहिले आमले तडे बोलावतस. हा, मग तरी आमले दारू बंद होत नाही. 5 महिना होई जाई इलेक्शनले, मग काय करा ना तिथला दिन ना? दारू आपण जास्त जास्त माती राहणी असलोद मा.